Hi friends, welcome back to my channel. तर रात्री मी लाईव्ह आलेली होती आणि कोण कोण माझ्या लाईव्हमध्ये जॉईंट होतं, जो हा ब्लॉग बघत आहे नक्की कमेंट करून सांगा. तर खूप सपोर्ट केला मला रात्री, खूप जणांनी छान कमेंट केल्या, मला पण खूप छान वाटलं. आणि विषय काय झाला, मी त्यांच्यासोबत जे लाईव्ह केलेलं होतं तो जो व्हिडिओ आहे ना तो माझ्याने माझ्याच्या चुकीमुळे डिलीट होऊन गेलेला आहे. पण ते सुद्धा माझ्यासोबत लाईव्हमध्ये होते. पण ठीक आहे, काय नाही, आज मी परत लाईव्हमध्ये येणार आहे. नऊ साडेनऊला लाईव्हमध्ये मी येणार आहे. तर रात्रीचा माझा जो शेड्यूल होता तो मी पत्ताकोबीची भाजी इथं मी कट करून जिरं मोहरीचा तडका देऊन हिरवी मिरची मी टाकलेली होती. मी हिरवी मिरचीचीच भाजी करते. विषय काय झाला, जो पत्ता पत्ताकोबी होती ती खूप छोटी होती आणि त्याच्यात ती खराब निघाली, त्याच्यामुळे मा मला त्याच्यामध्ये अजून दोन बटाटे ॲड करावे लागले. त्याच्यानंतर मग मी सात वाजले होते, मी देवाची पूजा केली आणि भाजी पण माझी इकडे शिजलेली होती. मी भाजी टाकूनच देवाची पूजा करायला गेली होती आणि मग भाजी माझी शिजली. त्याच्यानंतर मी लास्टमध्ये हळद टाकते आणि मग अशा प्रकारे माझी भाजी शिजलेली होती. मग मला दक्षूचा अभ्यास पण करून घ्यायचा होता, तर त्याला मी तिकडे पलंगावर बसवलेलं होतं अभ्यास करायसाठी आणि माझं इकडे कामं मी उरकवत होते. तर विषय काय आहे की मी एकटी जर राहिली ना तर तो माझं खूप ऐकतो, पण ते जर घरात सोबत राहिले ना तर तो माझं ऐकतच नाही. तर मी त्याला अभ्यासाला बसवून माझे सगळे कामं पटपट करते. की असं नाही की तो अभ्यास करत नाही म्हणून, तो करतो, पण मी त्याला तिकडं बसवून देते आणि त्याच्याशी बोलत बोलत मी माझे जे कामं आहेत ते संध्याकाळी मी करते. तर ते सात ते साडेआठपर्यंत जिमला असतात, तोपर्यंत माझा स्वयंपाक, जेवण सगळं दक्षला खाऊ घालणं, त्याच्याकडून जो स्कूलचा होमवर्क असेल तो होमवर्क मी सगळा करून घेते. मग त्याच्यासाठी मी इथं दोन चपात्या करणार होते आणि त्यांना ज्वारीची भाकरी खायची होती. अजून त्यांच्यासाठी मी ज्वारीची भाकरी केली, तर मी पण ज्वारीची भाकरी खाल्ली. दक्षूसाठी मी चपात्या केल्या. आणि मला भाकरी जमते का मला नक्की कमेंट करून सांगा मी कशी केलेली आहे भाकरी. तर म्हणून मग त्यांना आता सध्या ते जिमला जात आहेत म्हणून ते भाकरी वगैरे जास्त खाता आणि भात आणि पोळ्या त्यांनी थोड्या कमी केलेल्या आहेत खायच्या. तर बघा माझी इथं भाकरी खूप छान अशी फुललेली होती आणि मी पण भाकरीच खाणार होते. आणि मग काय होतं माझं रात्री आहे ना ते खूप धावपळ होते. आणि एक गोष्ट तुम्हाला मी सांगते, रात्री मी हे सगळं आवरल्यानंतर लाईव्हमध्ये आलेले होते आणि लाईव्हमध्ये मी जेव्हा गे गेले त्यावेळेस एका माणसाने मला वाईट कमेंट केली आणि त्याच्यानंतर जेव्हा तो आमच्यासोबत जेव्हा बोलायला लागला त्याने नंतर सॉरीसुद्धा तो म्हटला. मी त्याचं नाव नाही घेणार कारण की पर्सनली मला कोणाचं नाव घ्यायची इच्छा नाही, पण ठीक आहे, तो सॉरी बोलला, त्याने त्याची चुकी ॲक्सेप्ट केली, ओके. तर त्याच्यानंतर मी दक्षला खाऊ घातलं, ते मग ते जिमवरून आले, मला म्हटलं की मला पापड तळून दे म्हणून. तर हे केरलाचे पापड आहेत, छोटे छोटे, खूप छान असे लागतात. जर तुम्ही टेस्ट केले नसतील तर एक वेळा नक्की आणा आणि टेस्ट करा. खूप छान असं सॉफ्ट असतात, तोंडात टाकताच त्याचं पाणीसारखं होतं. खूप छान असे पापड आहेत, डीमार्टमध्ये तुम्हाला भेटतील. त्याच्यानंतर मग ते आले, त्याच्यानंतर मग मी वाडा केला, आम्ही दोघंजण जेवायला बसलो आणि मग मी किचन क्लिनिंग भांडे धुतले पहिले. आणि मग किचनची क्लिनिंग रात्री तर खूप इम्पॉर्टंट आहे. मला सकाळी ते किचन क्लीन लागतं, नाही तर मला बघून माझी खूप चिडचिड होते. आणि मा माझं कितीही काही दुखलं असेल पण मी किचन क्लीन केल्याशिवाय झोपत नाही. आणि मी पर्सनली पूर्ण गॅस वगैरे धुते रात्री. आणि हे जे कॅमेरामॅन आहेत ना आमचे, कॅमेरा हलवत आहेत ते ते होते, ते त्यांना सांगितलं की माझे व्हिडिओ काढा म्हणून, तर आमचे कॅमेरामॅन आज ते होते, नाहीतर मी रिंग लाईटलाच व्हिडिओ काढते रिंग लाईटला लावून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच काही व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल. Bye bye.